किंवा जगद्गुरू तुकाराम महाराजांचं शांती परते नाही सुख एरा अवघेचे दुःख, म्हणून शांती धरा उतराल पहिले तिरा, हा तो संदेश आहे. सर्वात याच्यापेक्षा महत्त्वाचं मला असं वाटतं की थोडासा इंजिनिअरिंगचा, पार्टिकल फिजिक्स, बाकीच्या गोष्टीची जाणीव झाल्यामुळं माझी अशी कळकळीची विनंती आहे, विशेष करून शिकलेल्या समाजाला, की हा तुकाराम महाराज जेव्हा म्हणतात अणुरेणू तोकडा आणि तुका आकाशा एवढा, हा सिद्धांत आहे, हा वैज्ञानिक सिद्धांत आहे, हा काही शब्दांचा खेळ नव्हे. शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, हे सर्व सिद्धांत आहेत. हे जीवन कसं जगावं आणि कसं जगू नये, ज्याला भारतीय संस्कृती असं म्हटलं आहे. भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा आणि भारतीय तत्त्वज्ञान या सर्वांचा समन्वयाचा जर विचार केला, त्याच्यामधून धर्म या संकल्पनेची जाणीव ह्याला होते. स्वधर्म ज्याला म्हटलं आहे की माझा धर्म काय, मातृदैवो भव, पितृदैवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, ही ती परंपरा आहे. आणि आज संपूर्ण जगामध्ये जो विध्वंस चालू आहे याला खरं भारतीय संस्कृतीचं स्वरूप आणि दर्शन याची गरज आहे. आणि त्याचं प्रतीक किंवा ही जी वारी आहे, तर ह्या वारीमधून प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पहा. तो भुकेची, तहान, बाकीच्या गोष्टीची विचार न करता ज्या तन्मयतेने, लीनतेने एकरूप होऊन पंढरीच्या दिशेने चालतो आहे. काय आहे पंढरीमध्ये? वीचा केला ठोबा, वी म्हणजे ज्ञान, त्याचा आटीवपणा करून मूर्ती उभी केली. पाषाण देव पाषाण पायरी, पूजा एकावरी पाय ठेवी, हे ते शब्द आहेत. आणि आळंदीमध्ये जो हा मेळ होतो याला हे खरं जागतिक पार्लमेंट आहे. खरं तुम्ही संपूर्ण जगातले लोक आता इथे येताना दिसतील तुम्हाला. आणि हा नकळत एक नवीन जी दिशा आता मिळते आहे, तर मला असा आनंद आहे, समाधान आहे की कधी काळी 1987 साली जेव्हा आळंदीचं कार्य सुरू झालं, आळंदी देवपरिसर विकास समितीला एक दिशा मिळाली. आणि आज डॉक्टर विजय भटकरसारखे सायंटिस्ट, माशेलकरसारखे सायंटिस्ट आणि अमेरिकेसारखा देश, ऑक्सफर्ड केम्ब्रिजसारखे विद्यापीठं या आपण जो सध्या मार्ग दिसतो आहे याची जाणीव करून याच्याकडं आशाळभूतपणे पाहत आहेत.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप मालवणकर आणि आपली तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही. तर आमच्या आजच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो it's a great moment की कराड सरांची मला आशीर्वाद मिळाले. गाणं लोकार्पण होण्या अगोदर मला ऐकवण्याचा योग आला, पण ते गाणं मी तर सर्व ऐकणारच आहेत सुमित म्युझिकवर. सरांसाठी मला एक गाणं आत्ता गावंसं वाटतंय की लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाचती, जया अंगी मोठेपण तया यातना कधी, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. अशीच प्रेरणा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांकडनं मिळो. विठ्ठल नामात होऊनिया दंग, हो विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात.
ए विलास.
होऊनिया दंग.